लोकसभा निवडणुकीत एस टी कर्मचाऱ्यांना मतदान करता यावं यासाठी एस टी महामंडळाकडून काही निर्णय घेण्यात आले आहेत. एस टी कर्मचाऱ्यांना मतदानासाठी कामाच्या वेळेत सवलत तसंच कार्यालयीन कर्मचाऱ्यांना सुट्टी देण्यात येणार आहे.
लोकसभा निवडणुकीची लगबग देशभरात सुरू आहे. अशातच अधिकाधिक नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन शासनाकडून करण्यात येत आहे. मात्र अत्यावश्यक सेवेत कार्यरत असणाऱ्या नागरिकांना बऱ्याचदा आपल्या अहोरात्र नोकरीमुळे मतदानाचा हक्क बजावण्यात अडचणी येतात. यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे. चोवीस तास कार्यरत असणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांना आपल्या कामामुळे मूळ मतदारसंघात अनेकदा मतदानाचा हक्क बजावता येत नाही. ही बाब लक्षात घेता एस टी महामंडळानं लोकसभा मतदारसंघाकरता मतदानासाठी एस टी मध्यवर्ती कार्यालय, मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था आणि विभागीय कार्यालयातील प्रशासकीय कर्मचाऱ्यांना सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. तर एस टी चालक वाहकांना त्यांच्या कामाच्या वेळेत सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जी सव्वीस तारखेला amaravati जिल्ह्यामध्ये लोकसभेची निवडणूक पार पडणार आहे, त्यात एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकरिता सुलभ मतदान व्हावे या दृष्टिकोनातून मध्यवर्ती कार्यालय मुंबई यांनी नुकतंच दहा एप्रिल रोजी परिपत्रक सत्तावीस बावीस प्रसारित केलेलं आहे आणि त्यामध्ये एस टी महामंडळाच्या जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांचे मतदान व्हावे या दृष्टीने काही सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने आमचे जे डिव्हिजन ऑफिसेस आहेत त्याला या दिवशी सुट्टी आहे. त्याचप्रमाणे जे आमचं वर्कशॉप आहे या वर्कशॉपला सुद्धा अर्धा दिवस सुट्टी मतदानासाठी देण्यात आलेली आहे. जे कर्मचारी कामावर आहेत त्यांना मतदान करता यावं यासाठी आमचं जे जुनं परिपत्रक आहे त्यानुसार मतदानापासूनचे अंतर गृहीत धरून त्यांना आपल्या कामकाजामध्ये तेवढी सूट देण्यात येईल. त्याचप्रमाणे या दिवशी जे आमचे चालक वाहक लांब पल्ला अतिलांब पल्ल्याच्या कामगिरीवर राहणार त्यांच्यासाठी पोस्टल बॅलेटची सुद्धा व्यवस्था करण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत. जास्तीत जास्त एस टी कर्मचाऱ्यांनी मतदानाचा हक्क बजावून आपली सामाजिक जबाबदारी निभवावी ही विनंती विभाग नियंत्रक या नात्याने मी करीत आहे.